दरोड्याच्या तयारीत असणाऱ्या अल्पवयीन बालकाला मुद्देमालासह अटक. दरोडा पाडण्यापूर्वीच धुळे एलसीबीची धडक कारवाई. जळगाव जिल्ह्यात दरोडा टाकण्याच्या इराद्याने आलेल्या दरोडेखोरांचा डाव धुळे स्थानिक गुन्हे शाखेने उधळला. मात्र टोळीतील चार सदस्य पसार होण्यात यशस्वी झाले. परंतु एक अल्पवयीन दरोडेखोर पोलिसांच्या हाती लागल्याने तब्बल दहा गुन्ह्यांची उकल झाली आहे. धुळे पोलिसांच्या कारवाईत एक वाहन, पिस्टल आणि दरोडा टाकण्याचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. धुळ्यातील गरताडबारी येथे पाच जणांची टोळी दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याची माहिती धुळे स्थानिक गुन्हे शाखेला मिळताच तेथे पोलिसांचे पथक पोहोचले. मात्र पथकाला बघून टोळीतील चौघांनी पळ काढला. मात्र एक अल्पवयीन गुन्हेगार पोलिसांच्या हाती लागला. त्यानंतर दरोड्याचा प्लॅन उघड झाला, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली. सदर टोळीने याआधी जळगाव जिल्ह्यातील कसाब येथे दरोडा टाकण्याचा प्लॅन केला होता. मात्र एलसीबीच्या कारवाईने हा डाव उधळला गेला. पोलिसांनी अल्पवयीन बालकाची चौकशी केली असता त्याने दरोड्याचा पूर्ण प्लॅन पोलिसांना सांगितला. तसेच त्याच्या इतर साथीदारांचे नाव सांगितले. शिवाय त्याने अन्यत्र केलेल्या चोऱ्या, घरफोडींची माहिती त्यांनी पोलिसांना दिली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Dhule.